Hi family. ए सोनू तिकडे बघ, इकडे बघ, कोण आहे ही, कोण आहे?
चार सुले आल्यात.
दाखव दात, दाखव दात, दाखव इकडे इकडे दात दाखव.
हे बघ ना, हसले हसले काय दिसते ना.
तर चारच दात आले, चार दात कोणाला आले?
दाखव दाखव दाखव.
अरे कुठे चालली तू?
काय काय बघते त्या गाड्या बघते लोकांच्या.
नाही येत आहे तू, आईशिवाय नाही राहू शकत, लहान आहेस अजून. आम्ही चाललो.
ही बघ, ही बघ बाबू, इकडे बघ.
आजी भूर चालली आहे. मी कुठेच नाही चाललेली, मी कुठेच नाही चाललेली.
आता आजी घेऊन बघ, आजी घेऊन बघ.
ये आता, ही बघ, ही बघ. काय आता ये, चल गाडीत.
तयार आहे ते.
काय बघते, चल गाडीत.
माझ्याकडे येते, बाबांकडे येते, बाबांकडे येते.
बघते कुठे.
रागावले, राग आला.
राग आला. गाडी गाडी.
सोनू येतो, आला. असं काय?
हा, राग कुठला येतो.
आजी तू घेऊन बघ, तू घेऊन बघ.
ये बाबू, चल आपण चल गाडीत जायचं ना आपल्या. इकडे बघ माझ्याकडे.
कुठे बघ. हा हा हा.
हा ग, हा ग, हा.
दीदी भाऊ बोलवतो तुला, जा घे, जाते दीदीकडे,
काय
सांभाळून घे.
ओटीचं सामान नारळ आहे त्याच्यात.
मग तो
बाय. ए कल्याणी टाटा करते, टाटा.
टाटा
टाटा.
टाटा टाटा. हसून का दाखवते?
चालली ती.
चालली सुसू का ते तिच्या अंगात?
हा सुसू कर, सुसू कर. चल कल्याणी, 4 दिवसात येतो आम्ही परत.
हा
नवलेश रडू नको हा, येतो
कुठला कुठला मंगळवार, बुधवार, गुरुवार.
नाही रडणार नाही, ठीक आहे.
आम्ही. हा सुनीलला घेऊन जातो. हा
सुनील एन्जॉय कर.
तो पण चालला बघ.
मी पण चाललो.
तुला यायचं आहे का?
नाही नाही नाही, यायचं असतं तर मी बोललो असतं ना, काय की नाही.
नाही, लकी ड्रॉ मध्ये तुझा पण नंबर लावतो.
कपडे धुवायचे.
कपडे धुवायचे.
माझे काम सटवून घेतं, मग कुठे जायचं चला मग.
चल आता आपण निघूया, कारण उशीर होतोय.
हो कल्याणी झोपव ना मग काम कर.
हा हो हो.
अरे पण तरी पण रडते ना ती कारण नसताना.
ती असंच रडत बसते.
नुसतंच ओरडतात ते, नुसतंच नुसतंच ओरडतात ते.
अशी तर रडते, तेच ना, नुसतंच रडतंय ते.
ए कशी रडते बघा.
ए आता मी बसते, आता बघू काय करते. हा
आजी चालली.
बाय प्रथा.
हो
यायचं आहे तिला.
येते मग.
त्या दिवशी पण आपली ट्रिप अपूर्ण राहिली ना, नाहीतर आपण गेलो असतो ठाण्याला.
तेच ना. नाही, आज सुट्टी असते तर घेतलं नसतं.
आणि मागे सामान बघा मंडळी, पूर्ण पॅक, सगळं पॅक झालंय.
रडू नको हा.
चल कल्याणी, टाटा टाटा.
जा आता येशील मग झोपव तिला.
मस्त झोपव तिला आता.
हा शांतता आहे ना आता, कोण नाही ना, झोपव.
हा चल.
जय सद्गुरू, जय सद्गुरू बाबू, जय सद्गुरू, जय सद्गुरू, जय सद्गुरू. चला रडू नको ग तिला. बाय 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 बाबू, बाय बाय बाय.
बाय.
आणि मंडळी आता आम्ही पोचलोय घोडबंदर रोडला आणि ट्रॅफिक आहे. आणि हे बघा 15 मिनिटं ट्रॅफिक दाखवतोय, अजून किती लांब आहे काय माहिती नाही. ट्रॅफिक कधी रस्ता ओपन होईल. पोलीसवाले दादा पण आहेत उभे इथे, बघूया. आणि इथे उभीला मस्त झोप लागले, आई आहे जागी आणि सुनीलची पण झोप एक झालेली आहे पूर्ण.
तर बघूया किती वाजता पोहोचतोय. रंजिता पोचली आमच्या आधी, एक अर्धा पाऊण तास पूर्वीच पोचली घरी. माझे 2000 रुपये आज गेले बहुतेक. काय 2000चा फटका पडला आज.
हो, 2000, 1000 सांगितलं तर 2000 पाहिजेत.
<laughs> मी हरलो आज.
तिला पूर्ण माहित होतं गाडीला जाणारच ना. हा मग.
तर बघूया आता किती वाजता पोहोचतोय, तुम्हाला सांगेनच. आणि भाजीवाली आलेली आहे मार्केटमध्ये. मार्केटमध्ये ना आमच्या घरी. अरे बापरे, साबण अरे पकड.
नाही, भाजीवाली नाही काय, कपडे भांड्यांवर कपडे.
काय हो, भांडीवाली का?
हो, भांडीवाली.
आई फायनली पोचलो आपण ठाण्याला.
कपड्यावर भांडी. पोहोचलो पोहोचलो पोहोचलो.
मस्त. आता 4 दिवस enjoy with your sister,
आराम. मस्त.
Enjoy with your sister.
you enjoy with your friend.
आलं आपलं घर.
आलं. हा
तरी माझ्या मनात आले ना मॅचेस घेऊ का बरं?
चलो चलो, सामान आणतो थांब. आणि गरम गरम चहा रंजिताने बनवलेला आहे. आणि खूप जण विचारत होते की एक नवीन मुलगी दिसते ती कोण आहे, तर ही आहे ती भाग्यश्री, आपली टीम मेंबर आहे ठाण्याची.
हो, एक नंबर.
चहा कसा आहे?
तू केला? ताईने.
ताईने केला असं. माझ्यासाठी ब्लॅक टी पण आहे.
दोन वेळा आम्ही गरम केलं फक्त.
हो का?
ओवी, एक कुरिअर आलंय पार्सल गेटवर, ते ठेव, ते ठेव, किचनमध्ये ठेव. एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी, काहीतरी सरप्राईज आहे ओवीसाठी. आणि ते सरप्राईज आहे, ते सरप्राईज आहे.
हे बघा काय करतोय हा.
कशी वाटलं सरप्राईज, कसं वाटलं?
लिओ चप्पल काढ, लिओ चप्पल काढ.
तुला मिस करतोय तो ओवी.
बस, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
आता तू लगेच नाही देणार.
Give me hand.
आता तू
Give me hand.
ओवी तू का
लगेच नाही देणार का आता?
साईज मोठी झाली. ओवी, ओवी हा किती क्यूट आहे.
Give me hand. Give me hand, Leo. Give me hand. Give me hand.
नाही द्यायचं त्याला, त्याला चप्पलच द्यायची नाही, काय नाही. हँडबँड ही चप्पल मागणार आहे, त्याला सगळं माहिती आहे.
Give me hand. Shake hand कर. शेक हँड कर. आणि ही चप्पल कशाची आहे?
बघ बघ कसा गुरगुरतोय.
श्रेया, ओवी मोठी का लिओ मोठा?
दिसली तुला? लिओ मोठा आहे, लिओ मोठा आहे.
मग लिओ तुझा दादा आहे का?
लिओ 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 थांब, लिओ थांब, लिओ थांब, थांब थांब थांब.
अरे ओवीला भेट ना पहिले तू.
पहिला ओवीला भेटती बा, ओवी आली तिकडे, ती बघ ओवी आली, ती बघ तिकडे बघ, ती बघ ओवी आले बघ, ती बघ ओवी आले बघ, ती बघ, ती बघ ओवी आली.
अबे अबे, इकडे बघ, इकडे बघ कोण आहे. लिओ, अबे इकडे बघ. मग तुझ्यावर खेळेल नाही. शेक हँड केलं, शेक हँड करते तुला. ही बघ ही.
अरे मी नाही, त्याने माझा वास ओळखला, तिचा वास ओळख.
तुला दोन तीन वेळा भेटला ना तो.
त्याला तिला एकदाच भेटलाय ना.
है ना.
Bye Ovi, bye bye.
Bye bye. ओवी, ओवी, bye bye Ovi.
Ovi bye bye. जा खेळा तुम्ही लिओ बरोबर.
घाबरते ओवी आहे.
हिला तो तिला धरायला जमतोय.
काय ना बघ
त्याला पण मजा वाटते खेळायला. आणि मंडळी आता आम्ही घरचं सामान घेण्यासाठी आलो आहोत मॉलमध्ये, कोरम मॉलमध्ये आलो आहोत.
मॉलमध्ये
थोडं सामान घ्यायचं आहे घरचं जे बाकी आहे.
भरून आणलं पण कमी पडलंय, थोडं कमी पडलंय.
हां, थोडंसं मॉलमध्ये पण फिरूया म्हटलं.
हा
आई आता भीती नाही वाटत का?
अजून घाबरलं.
ये जमलं जमलं जमलं.
आली. जमलं.
चला चला सामान घेऊया.
ओवी कुठे? ओवी, ओवी
ते समोर आहे, समोर रंजिता समोर. चल पटापट सामान घेऊया, मावशी येईल थोड्या वेळाने घरी.
हो जाऊ.
आई काय घ्यायचं आहे? पहिली ट्रॉली घेतली का तू?
पहिलीच घेतली, मजा वाटते मला, मजा.
दोन दोन ट्रॉली. काय करायचं आहे?
तुझ्या ट्रॉली.
चालेल, चल चलो चलो.
ए मीना काकी पावडर मिळाली, मी शोधत होती.
कुठे आहे
हे तुम्ही हेच वापरायची ना पहिले मीना काकी?
अजूनही हीच वापरते मी,
अजून कोण कोण वापरते कमेंट करून सांगा. मीना काकी
पण छोटा डबा पाहिजे होता, हा खूप मोठा डबा आहे.
छोटा? हा आता मी ते सांग, छोटा बघ, छोटा.
दाखव,
Buy one get one.
घेऊन टाक ना. तुम्हीच राहणार आहे तिथे, तुझ्या हिशोबाने घे. तुम्हाला नेहमी यावं जावं लागते ना, जे लागणार आहे ते.
अम्ब्रेला कुठे गेली?
आमच्या ठेवलं तिथे, जा घेऊन ये. ऐक ना, लास्टला बिलिंग करताना घेऊन ये. हां चल, तिला छत्री घ्यायची आहे, मम्मा नाही सांगते.
बंद करून घेतला का?
तुला हवी आहे ना, आवडली ना, घेऊन टाक.
माझं लक्ष सगळ्यांकडे आहे, माझं लक्ष आहे.
काय
ओवी इकडे ये.
काय गं आवडला आई? इथे पण तू तुझं चहा पाणी पिया शोधतेस. हे पालघरला पण असले की हेच बघत असते. हा नको नको ते नको,
ते नको बाबू.
संपला आता, उन्हाळा गेला पावसाळा आला. असा गेम आहे का ओवी? हे काय सुरू प्रथासाठी आहे
हा हो
काय ते? खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
हो ना,
पाण्यात टाकल्यावर व्रत चालणार.
असं आहे काय? ओके. काय मिळालं आई? घड्याळ. हे छोटं आहे का? मोठी साईज पाहिजे. पुढे बघूया मोठं असेल. हे खूप लहान आहे.
हे समजणार पण नाही इंग्लिश काय.
तेच ना, लहान आहे ते. झालं सगळं आई? काय राहिलं अजून आई?
भाताला बघत होती कुकर मोठा इथे इथल्यासाठीच.
कुकर बघ एक आता तांदूळ घ्यायचा आहे ना आई? हा बघ इथे आहे. हे बासमती आहे, बासमती नको ना आपल्याला. हे बघ सरळ चल, हे बघ तांदूळ आहे पुढे.
हा कुठे ना?
हा सुटा तांदूळ आहे बघा, बघ. हा 65. हा दाखव. हा कोलम 37 रुपये.
हा
हा बघ, हा उकडलेले कोलम तांदूळ.
हा घे 5 किलो बघू.
हा बघ, हा बघ आई, हा बघ HMT Kolam.
घे जुना आहे.
हा बघ वाडा कोलम पण आहे.
अरे बाबा, वडा नाही, तो वाडा आहे.
मग मी वाडा करूनच बोलली.
ते लिहिणाऱ्यांनी वडा लिहिलाय तिथे.
अच्छा, वडा लिहिला त्याने, त्याला कळालं नसेल.
हे घे. थांब, काय काय भरलंय.
शॉपिंगच शॉपिंग झाली आमची. हो बी, कशी झाली शॉपिंग?
हा, मस्त.
मजा आली आई तुला?
मस्त.
चल, मावशी वाट बघते आता आपली. पटापट घरी जाऊया आणि मावशीला भेटूया. आणि मावशी आलेली आहे.
हाय ओवी, ए ओवी, तुझं गिफ्ट.
पाहुणे काय
वा,
काय आणलं तुला गिफ्ट?
ओवीचं गिफ्ट आहे.
काय ते ग?
हा,
तुला गिफ्ट आणले आजीनी.
आणि ए, आणि आईच आजीचं गिफ्ट, बर्थडेचं गिफ्ट आजीचं.
खूप मी ना हंग्री बर्ड्स मध्ये हा पेन
बाबा,
आजीचं पण गिफ्ट आहे.
बघितलेला.
मग तुला तर
अगं बाबा बा,
तुमचा पण बर्थडे गिफ्ट बाकी आहे.
ते उद्या दोघींचं gift.
Happy birthday.
Thank you. अगं बाई,
अगं बाई,
अगं बाई, तुला हो हो, थांब, फॉरवर्डिंग करून आणले.
फॉर्मेटिंग करून आणले का? हा, बरं झालं.
ओवी, आजीला हॅपी बर्थडे बोल.
आणि मावशी माहेरी आलेली आहे.
आजी, हॅपी बर्थडे.
हो, Thank you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Belated happy birthday.
सदा सुखी राहा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you Gotu.
Happy birthday मावशी.
माझे नाव गोतू नाहीये.
मग काय नाव
हॅपी बर्थडे मावशी.
Thank you.
आहे?
माझे नाव
ए
ते
ओवी आहे.
रोहन,
बघ काय आणले जो खाऊ
हा,
तू खाऊ शकशील.
त्या तेलाच्या.
काय
अजिबात मी तूप वापरलं नाही.
काय
याला म्हणतात खजुरी.
असंच खाऊ का एक?
खा ना, बघ.
हा, खाऊन बघ ना.
रंजिता, तू झाली फ्रेश?
गोडवा पण मोजकाच आहे.
आम्ही गोड जरा गुळ
गुळ टाकलंय का?
छान.
गुळ, वेलची, जायफळ. ए होळी, टेस्ट बघ.
आज तुम्हाला दोघींना डिनर पार्टी
अरे वा,
स्पेशल आमरसपुरी खाऊया आपण आज. हे तुला आवडेल ना आमरसपुरी?
हो, आवडते ना.
चला आमरसपुरी खाऊया.
चला चला चला. वाटलं की त्या टिकल्या फोडतात त्या, तेच वाटलं.
कसं वाटलं? मॅचेस कशी वाटली तुला?
मस्त. रंजिता, एक वर्षभर तर पुरेल नक्कीच.
हो, मस्त आहे.
भारी बघा किती छान आहेत मॅच.
जेवण कसं वाटलं तुम्हाला?
त्याच्या आतमध्ये छोट्या छोट्या असतील ना? अप्रतिम.
जेवण तर काय विचारूच नको.
आवडलं ना? आणि जेवणाचा व्हिडिओ तुम्हाला उद्या सकाळी 9 वाजता पाहायला मिळेल. थोडा प्लान में चेंज हो गया.
हो,
हे जांभई पकडली, चोर पकडा गया. सुनील, जेवण आवडलं का?
मस्त ना, खूप छान,
आणि बड्डे गर्लला आवडलं का दोघींना पण?
हो, खूप. आणि समाधान मिळालं एक सगळं.
खूप आवडलं.
मंडळी, तो बड्डेचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेलच आणि जोडीला काही लहानपणीच्या किस्से पण ऐकायला मिळतील, मावशीनी सांगितलेले, आईनी सांगितलेले. तर उद्या सकाळी 9 वाजता क्रेझी फुडी रंजितावर परत एकदा जांभई बघायला विसरू नका. <laughs> बघायला विसरू नका क्रेझी फुडी रंजितावर. चला आता घरी जाऊया. काय
बाय, घरी पोचूया.
बाय.
बाय नाही, घरी पोचूया पटापट आता.
घरी पोचूया. आणखी काहीतरी मागवलंय तुमच्यासाठी थोडंसं गोड, त्याचा पण आस्वाद घेऊया.
चालेल.
मावशी, 2 किलो वजन वाढलं पाहिजे 2 दिवसात, असं टार्गेट ठेवलं आम्ही दोघांनी.
हो, अरे बापरे,
<laughs>
मी 60च्या वर होऊ नये याची काळजी घेते.
मावशी डाएट कॉन्शियस आहे, पण आता या फॅमिलीत आल्यावर थोडंसं डाएट बाजूला ठेवायचं <laughs> 2 दिवस.
2 दिवस.
चला आता घरी जाऊया.
हो, ओके.
ओके मंडळी, घरी आलोय आणि आमच्या लाडक्या TIB मधून आईस्क्रीम मागवले आहे.
ओके.
ते बघा, TIBचे 3 फ्लेवर्स मागवले आहेत. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल TIBचा, रंजिताने दाखवला होता ना 2.5 लाखामध्ये बिझनेस सेटअप. तर आता मावशी सांगेल चव कशी आहे ते. ठाण्यात आलो,
कोणता काढू? हा काढू?
काढ ना का कुठला पण काढ. ठाण्यात आलो तर TIB खाल्लंच पाहिजे. TIBचा फुल फॉर्म आहे the ice cream bakery.
Bakery.
हा मला वाटते मँगो फ्लेवर असावा. मस्त स्कूप आहेत. वा सुनील, आज तर मजा आहे. मँगो फ्लेवर. मावशीला सरप्राईज देऊया आज आईस्क्रीमचा.
मस्ती मस्ती मस्ती.
Ice cream, ice cream, ice cream.
हमको भी दे दो.
आपको चाहिए?
अस्सल मँगोचा हा समोर बनवतात आंब्याचा. Thank you.
हा ग बघतोय
तू पण घे.
ये इकडेच रंजिता, सुनीलला पण बोलव इकडेच.
रंजिता तू. वा ये सुनील, बस तिकडे मावशीच्या बाजूला बस.
मस्त कसं
ये, खूप छान आहे, एकदम टिपिकल मँगो.
कशी आहे टेस्ट? बस आहे ना,
मला तर तसं श्रीखंडच वाटलं. हा
अस्सल फळांचं आहे, समोर बनवतात एकदम.
समोर बनवतात हा मावशी, समोर.
हिरानंदानीमध्ये आहे त्यांचं शॉप.
मँगो मध्ये साखर नाहीयेच आहे.
साखर नाही आहे, नुसतं आंबा वाटतोय.
तू याच्याबरोबर चपाती पण खाऊ शकशील ना?
हो,
हा अच्छा, हा
हा,
ब्रेड पण खाऊ शकते.
सुनील कसं आहे?
ते आईस्क्रीम मध्ये बर्फ लागतो ना दाताला, तसं पण नाही लागत, एकदम स्मूथ.
हा हा
क्रीमी बेस आहे एकदम.
खूपच छान आहे. पुरी पण आपण खाऊ शकू त्याच्याबरोबर.
आणि मावशी माहेर पण एकदम एन्जॉय करते. <laughs> काय
गप्पा चालू होत्या दोघींच्या.
उद्या ना मावशांना बोलवायचं आहे संध्याकाळी.
हा का, दुपारीच बोलव ना मग, जाऊ जेवायला आपण.
हो नाही दुपारी येतील.
बघ फोन करू.
हा संध्याकाळी नको त्यांना पाहिजे तर दुपारी.
तुझे भाऊजी, तू फोन केला पाहिजे. बरोबर बोलते भाऊजी, मग फोन करू.
नाही रंजिता करेल ना.
मी कसं करणार फोन? मला बोलतील तू आहे का?
हा.
ए रोहन नाही तर रंजिता तुम्ही करा.
शुभ सकाळ मंडळी.
शुभ सकाळ.
आता झाले ब्रेकफास्टची वेळ, आंघोळ झाली सगळ्यांची. आणि आज ब्रेकफास्टला काय बनते बघायचंय. ब्रेड आणि एक ब्रेड.
ब्रेड, एक एक ब्रेड, एक ब्रेड.
आणि बाहेर ब्रेकफास्ट चाललाय सगळ्यांचा.
नुसतं कसं सुकं खाईल.
गुड मॉर्निंग मावशी.
Good morning.
Good morning. तू खाली का बसलाय?
तुला खाली बसल्यावर खायला असं वाटते.
Very good. कशी गेली रात्र?
मला वर बसायला लागतं.
कशी गेली?
मस्त एकदम. 2:30-3 वाजेपर्यंत आमची रात्र संपली नव्हती.
आज सकाळी 5:30-6ला परत दिवस सुरुवात. सकाळपासून कुजबूज चालू होती दोघींची. हे झालं ह्याचं, ते झालं आणि त्याचं ते झालं गावामध्ये.
किती दिवसाने भेटलो ना रे त्याच्या.
आता 3-4 दिवस राहा, सोमवारी शाळा चालू होणार ना.
हा, हो, 12 तारखेला.
तुला चहा नको?
नाही प्यायला चहा.
नको त्याला चहा.
पिला चहा? चालेल. आईला खालीच बसायला आवडते, पालघरला पण खालीच बसते ती.
मला नको बस.
एक एक घ्या ना,
नाही नाही
एक
एक एक
नाही, मला एवढे.
घे, एक घे, अगं एक घे.
एक घ्या.
अरे,
आई तुम्हाला
जेवायला वेळ आहे.
आई घे एक.
दे.
तर आज आहे पार्टी नंबर 2. थोड्या वेळात आम्ही बड्डेच्या परत एक पार्टीला जाणार आहोत. <laughs> काल व्हेज पार्टी झाली, आज नॉनव्हेज झाली पाहिजे.
आज नॉनव्हेज.
<laughs>
सुरुवात तर झाली सकाळपासूनच.
झाली.
तर कळेलच तुम्हाला कुठे आम्ही जातोय ते. काय सुनील? सुनीलला माहिती आहे. आणि मंडळी, नुकताच पाऊस पडलाय ठाण्यामध्ये. हा बघा बाहेर आत्ता जस्ट पाऊस पडून गेला. पावसाला सुरुवात झाली असं वाटते मला. आणि सुनील बसला इथे. सुनील कुठे गेला रे? हा. आणि सगळेजण गेलेत काहीतरी घ्यायला गिफ्ट मावशी आणि आईसाठी. रंजिता घेऊन गेले त्यांना. तर काय असणार आहे गिफ्ट ते तुम्हाला कळेलच परवाच्या व्लॉगमध्ये. तर बघायला विसरू नका. आणि आज दुसरी पार्टी आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहिली पार्टी पाहणार आहात आणि परवा दुसरी पार्टी. संध्याकाळी रंजिताला निघायचं आहे ओवीला घेऊन पुण्याला. तर आजच्यासाठी बस इतकंच. उद्या भेटूया सकाळी 9 वाजता मावशी आणि आईच्या पहिल्या बड्डेच्या व्लॉगसोबत. Till then bye bye.